संतश्रेष्ठ तुकाराम महाराज बीज निमित्त दाभाडी येथील जय हिंद English Medium and Junior College येथे भजनाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दाभाडीचे सरपंच प्रमोद निकम उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून सोसायटी संचालक अंताजी निकम, ग्रामपंचायत सदस्य Prakash Ahire, doctor S K Patil, Popat Nikam, doctor Sudhakar Patil आदी उपस्थित होते. यावेळी शरद बच्छाव, संदीप तिवारी, प्रकाश अहिरे, अंताजी निकम, बाळू कासा, रमेश अहिरे, काळू पवार यांनी संत तुकाराम महाराज यांचे अभंग सादर करत भजन केले. कार्यक्रमासाठी प्राचार्य वाल्मिक नंदन, प्राचार्य जयश्री हिरे, बाळासाहेब जाधव, दीपक अहिरे, तुषार अहिरम, विशाल शेवाळे, दर्शन निकम, अनिल गवळी आदींसह शिक्षक वृंद उपस्थित होते. सूत्रसंचालन उपप्राचार्य पंकज अहिरे यांनी केले, तर आभार संस्थेचे चेअरमन मनोज हिरे यांनी मानले.
हेतूतून ज्यांनी प्रतिनिधित्व केलं असे एस के बापू, त्याचबरोबर डॉक्टर सुधाकर पाटील, त्याचबरोबर बच्छाव अण्णा शाहीर, आपल्यावर नेहमी प्रेम करणारे भाई अंताजी, त्याचबरोबर स्वातंत्र्य वीर सावरकरांचे ग्रंथपाल आपले नाना, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे सर्वच कर्मचारी. एक वेगळा दिन साजरा करावा, तिवारी सर, सर्व कलाकार आपल्या बरोबर आहे आणि तुकारामांचं महत्व आपल्याला अनन्यसाधारण महत्व कळावं या उद्देशाने हा उपक्रम आपण आजपासून चालू केला आहे. आणि आम्ही निश्चित सांगतो, आम्ही असो नसो परंतु सातत्याने असा उपक्रम या विद्यालयात साजरा करण्यात येईल. आज आपण या पाहुण्यांचा तुम्हा सर्वांना लक्षात असेल की आज आपण स्वागत का केलं नाही. आजचा दिवस खऱ्या अर्थाने काळा दिवस आहे की आजच्या दिवसाला हा बहुजनांचा संत आपल्यातून गेला. यामागे अनेक लेखकांनी वेगवेगळे उद्दिष्ट साजरे केले. काहींनी म्हटलं की हत्या झाली, काहींनी मानलं की एक विमान आलं, वैकुंठवासी झाले, त्यातून ते गेले. धूळपंचमी म्हणजे रंगपंचमी याच दिनी महाराज आपल्यातून गेले. त्यामुळे आजच्या दिवसाला आपण वेगळं महत्व देतो. आपण स्वागत गीत किंवा एकमेकाचा आदर अशा पद्धतीने करत नाही, अभिनंदन करत नाही, टाळ्या वाजवत नाही, असा आजचा दिवस आहे. फक्त त्यांनी लिहिलेलं जे काही लिखाण आहे, गाथा आहे, या गाथा जास्तीत जास्त अजरामर व्हावा, लोकांपर्यंत पोहोचावा, हा खऱ्या अर्थाने उद्देश आहे. म्हणून आपण आता खूप वेळ घेणार नाही. आलेल्या सर्व पाहुण्यांचं शब्द सुमनाने मी स्वागत करतो आणि आलेल्या पाहुण्यांच्या हातून आपण दोन भजनं म्हणू आणि कार्यक्रमाची सांगता करू. एवढंच बोलेन आणि येथेच थांबेल. Thank you.
आणि खूप मोठा सत्ताधीश औरंगजेबांचा कालखंड होता हा. आणि तेव्हा जग मानवी देहाचा व्यापार करायचा, मान मान मानवाची तस्करी करायचं. म्हणजे आपण फक्त अन्न शोधण्यातच आयुष्य घालवायचो आपले पूर्वज. अशा कालखंडात ह्या जगाला, आपल्या महाराष्ट्राला पुरोगामित्वाकडे नेण्याचं सर्वात मोठं जर काम कोणी केलं असेल तर ते संत तुकाराम महाराजांनी केलं. तुकाराम महाराजांनी त्या कार्यकाळात म्हणजे सोळाशे पंचवीसच्या पंचवीस तीसच्या दरम्यान तुकाराम महाराजांनी अ, उपदेश द्यायला सुरुवात केली असेल आणि तेव्हा सगळे अशिक्षित, अ, शिक्षणाचा गंध नव्हता, शाळा नव्हत्या. सकाळी उठायचं आणि अन्नाचा शोध घेण्यासाठी निघायचं किंवा मग राजाच्या दरबारात अ, सैनिक म्हणून राहायचं आणि शेती करायची. कुणबी, अ, सुतार, लोहार. आपल्या देशात प्रचंड असा जातीभेद निर्माण झालेला होता आणि त्या
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की. दोन. हम्म. हम्म. रामकृष्ण हरे जय जय राम, रामकृष्ण हरे जय जय राम. रामकृष्ण हरे जय जय राम, रामकृष्ण हरे जय जय राम, जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम.